श्रोतेहो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. श्रोतेहो, उद्या 14 नोव्हेंबर. जागतिक पातळीवर 14 नोव्हेंबरला एक वेगळं महत्त्व आहे. मधुमेह हा आजार माहीत नाही असा आता क्वचितच कोणी असेल. इतकं या आजारानं भारतासह विश्वाला व्यापून टाकलं आहे. या आजाराविषयी जनजागृती व्हावी या उद्देशानं 14 नोव्हेंबर हा दिवस जगभरात जागतिक मधुमेह दिन म्हणून पाळण्यात येतो. आंतरराष्ट्रीय मधुमेह प्राधिकरण या संस्थेच्या माध्यमातून 1991 पासून ही संकल्पना राबवण्यात आली. 1922मध्ये चार्ल्स बेस्ट यांच्या साथीनं सर फ्रेडरिक बँटिंग यांनी इन्शुलिनचा शोध लावला. सर बँटिंग यांच्या 100व्या जन्मदिनादिवशी जागतिक मधुमेह दिवस या उपक्रमाची सुरुवात करण्यात आली. या दिवसाचं औचित्य साधून जगभरात अनेक प्रबोधनात्मक कार्यक्रम आयोजित केले जात आहेत. त्याचाच एक भाग म्हणून आकाशवाणी MUMBAI तर्फे आज आपण वृत्तविशेष हा कार्यक्रम करत आहोत. श्रोतेहो, मधुमेह हा मुळात चयापचय क्रियेसंबंधित विकार आहे, पण हळूहळू हा विकार वाढत जातो आणि पुढे कायमस्वरूपी साथीदार बनतो. यामध्ये रक्तातील शर्करेमध्ये आवश्यकतेपेक्षा अधिक वाढ होते आणि त्यामुळे पुढे अंधत्व, वृक्क निष्क्रियता, हृदयविकार असे आजार होतात. तसंच विविध अवयवांच्या कार्यक्षमतेवर परिणाम होतो. या आजाराविषयी माहिती जाणून घेऊया योगतज्ञ डॉक्टर उल्का नातू यांच्याकडून.
ताणातून निर्माण होणारा, जीवनशैलीशी निगडीत असणारा एक खूप मोठा आजार म्हणजे डायबिटीस मेलायटस. आज भारतात जर विचार कराल तर दर 10तल्या एका व्यक्तीला डायबिटीस आहे. जगातल्या सर्व डायबेटिक लोकांपैकी 4तली एक व्यक्ती म्हणजे जवळपास 25% डायबिटिक्स भारतात आहेत. आता हे डायबिटिक शहरी भागामध्ये अधिक आहेत आणि ग्रामीण विभागामध्ये कमी आहेत. पण हे का होत असावं असं? हा जीवनशैलीशी निगडीत असा आजार आपण म्हणूया की त्याला एक लाईफस्टाईल डिझीज किंवा नॉन कम्युनिकेबल असा असंसर्गजन्य असा प्रकारचा हा आजार आहे. आणि हा आजार आत्ताच व्हायला लागलाय की पूर्वीपासून अस्तित्वात होताच पण तो आपल्याला माहीत नव्हता. त्याच्याबद्दल मी थोडंसं सांगते की डायबिटीस मेलायटस मधल्या डायबिटीस या शब्दाचा अर्थ आहे सायफन. सायफन म्हणजे काहीतरी शोषून घेणं. किंवा अरियाटस हा शास्त्रज्ञ होता जो सेकंड सेंचुरी AD आपण असं वर्णन करूया की त्या काळामध्ये त्यांनी डायबिटीसचं जे वर्णन केलं होतं त्याच्या शब्दात त्याचा अर्थ असा आहे की melting down of flesh and limbs into urine. जणू काही आपलं मांस आणि आपले जे शरीरातली चरबी आहे ती युरिनमध्ये गळून पडणं म्हणजे डायबिटीस आहे. आणि मेलायटस या शब्दाचा अर्थ आहे गोड. डायबिटीसची व्याख्या अशी केली जाते की डिस्टर्बन्स ऑफ इंटरमिडिएट मेटाबॉलिझम हा एक अशा प्रकारे चयापचय संस्थेशी निगडीत असा जो आजार आहे तो प्रायमरी किंवा absolute or relative lack of insulin, insulin या हॉर्मोनच्या कमीमुळे किंवा इन्सुलिन हॉर्मोन आहे पण त्या हॉर्मोनची नीट ॲक्शन होत नसल्यामुळे निर्माण होणारा असा आजार आहे. आणि ह्याचं पर्यवसान काय होतं आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की रक्तातली साखर वाढणं, अर्थात आत्यंतिक मानसिक ताण, फास्ट लाईफ, अत्यंत चुकीचा असा आहार यामुळे हा आजार होत असतो. इन्सुलिन हा हॉर्मोन आयलेट्स ऑफ लँगरहॅन्स असं पॉल लँगरहॅन्स या जर्मन शास्त्रज्ञांनी हा हॉर्मोन शोधून काढला 1859 साली. आणि हा निर्माण केला जातो तो बीटा सेल्स ज्या असतात पँक्रियाजमध्ये त्यामध्ये 70% पँक्रियाजचं मांस हे त्या सेल्सनी बनलेलं असतं. हा मग इन्सुलिन काय करतो? इन्सुलिन रक्तातली साखर कमी करतो. त्याच जोडीला स्नायविक संस्थेमध्ये किंवा मसल सिस्टीम, स्केलेटल मसल्समध्ये ग्लुकोज खेचून घेण्याची क्रिया इन्सुलिन करत असतं. हे कीटोन्स या रक्तातले हानिकारक पदार्थ आहेत ते वाढू नये म्हणून डायबिटीस झालेल्या माणसांना सुद्धा तो प्रिव्हेंट करणं महत्वाचं असतं.
श्रोतेहो, मधुमेहाची समस्या जरी संपूर्ण जगासमोर असली तरी भारताला यात विशेष लक्ष द्यावं लागणार आहे. भारत ही मधुमेहाची राजधानी आहे असं म्हटलं जातं. खरं तर मधुमेहाच्या रुग्णसंख्येबाबत भारत सध्या चीनच्या मागोमाग दुसऱ्या स्थानावर आहे. पण मधुमेह पूर्वस्थितीतले रुग्ण भारतात मोठ्या संख्येनं आहेत. डायबिटीजबाबत त्यांच्या मनात मोठ्या प्रमाणावर गैरसमज आहेत. हे गैरसमज दूर करणं हीच मधुमेहाबाबत जनजागृती करण्यापुढचं मोठं आव्हान आहे. याविषयी सांगत आहेत सुप्रसिद्ध मधुमेह चिकित्सक डॉक्टर जयदीप शिंदे.
मधुमेह हा आजार भारतात झपाट्याने वाढण्याचे मुख्य कारण आहे की हा आजाराबद्दल बऱ्याचशा लोकांना चुकीची माहिती आहे. लोकांना यामध्ये सर्वात मोठा गैरसमज असा आहे की डायबिटीस हा गोड खाल्ल्याने होतो, पण हे खरं तर होतं जास्त प्रमाणात कॅलरीज खाल्ल्यामुळे. आणि ह्यामुळे आज परिस्थिती अशी आहे की बऱ्याच लोकांना त्यांना डायबिटीस आहे ही माहितीच नसते. नुसते चेकअप केल्यानंतर त्यांना कळतं की डायबिटीज झाला आहे. आज सारासार परिस्थिती बघता तर 2021मध्ये आपल्या भारतात जवळपास 6 ते 8 कोटी डायबिटीसचे पेशंट होते आणि एक अंदाजा आम्ही लावला होता की 2032पर्यंत आपल्याकडे जवळपास 12 ते 13 कोटी पेशंट्स होणार आहेत. पण आज परिस्थिती अशी आहे 2025मध्ये की आपल्याकडे जवळपास 18 कोटी पेशंट झाले आहेत. आणि हे झपाट्याने प्रमाण वाढण्याचं मुख्य कारण आहे की आपल्या भारतात प्री डायबिटीसचे पेशंट हे जवळपास 13 कोटीपर्यंत आहेत आणि ह्या प्री डायबिटीसमध्ये काही त्रास नसतो, म्हणून बऱ्याचशा लोकांना माहितीच नाही आहे की त्यांना प्री डायबिटीस आहे. पण जर आपण आज ह्या प्री डायबिटीसचे पेशंट आमच्या कॉन्टॅक्टमध्ये येतात, त्यांच्यासाठी एक फार चांगली रिव्हर्सल प्रोसेस आहे, ज्यामध्ये आपण त्यांना हे आजार तुम्हाला पुढे होऊ नये ह्याची काळजी घेता येते आणि बराच काळ त्यांना डायबिटीस होऊ नये ह्याची दक्षतासुद्धा घेता येते. माझ्याकडे स्वतःकडे जवळपास 350-400 पेशंट असे आहेत ज्यांना आपण जवळपास 17 वर्षापासून डायबिटीस होऊन दिलेलं नाही आहे. पण डायबिटीस आल्यावर ह्या गोष्टी शक्य नाहीत, कारण लोकांना असा समज आहे की डायबिटीस हा रिव्हर्स होतो. हा कधी रिव्हर्स होत नाही, हा आजार कंट्रोल करता येतो. कारण डायबिटीज झाल्यावर आमचं सर्व लक्ष त्यापासून होणाऱ्या मोठ्या आजारांकडे वळतं, कारण हे सगळ्यात जास्त त्रास देणारे असतात. आता डायबिटीज ह्या आजारामध्ये एक प्रकार आहे ज्याला आपण म्हणतो ग्लायसेमिक इंडेक्स, ज्याच्यामध्ये कुठल्याही पदार्थाचा ग्लायसेमिक इंडेक्स 50च्या वर असेल तर तो चालत नाही. जसे कॉमन गैरसमजुती बघा कसे आहेत, जसे गुळाचे ग्लायसेमिक इंडेक्स हे साखरेपेक्षा जास्त आहे तर गूळ हा चालत नाही. पण हाच गूळ तुम्ही जर भाज्यांमध्ये, डाळीमध्ये, पुरणपोळीमध्ये टाकून खाल्लं तर चालतं, पण गुळाचा चहा हा चालत नाही. जसं फळांचा रसच्या ऐवजी फळ चावून खाणे हे जास्त फायद्याचे असतात, कारण जे फायबर आहे ते आपण रसामध्ये फेकून देतो आणि मुख्य तुमचे कॅलरीजच वाढतात. परत शहाळ्याचं पाणी पिण्यापेक्षा घरातला जो आपला नारळ असतो त्याचं पाणी पिणे जास्त बेटर आहे, कारण त्याचं ग्लायसेमिक इंडेक्स कमी आहे शहाळ्याच्या पाण्यापेक्षा. जसे कोल्ड्रिंक्सच्या ऐवजी आपण लिंबाचं सरबत, कोकम सरबत, दही, दूध, लस्सी हे सगळं चालतं. फळं ही तुम्ही नेहमी खाताना जेवणापासनं लांब खाणे म्हणजे सरासर 2 जेवणाच्या मध्ये खाणे जास्त फायद्याचे असतं. ते जेवणाबरोबर जेवणानंतर खाल्ल्याने डायबिटीस हा आजार वाढतो. परत चालायला जाताना काहीतरी खाऊन चालायला जाणे. बरेचसे लोक काय करतात, सकाळी उठल्यावरती उपाशीपोटीच चालायला जातात, त्याने साखरेचं प्रमाण कमी होतं आणि घरी आल्यावरती तुम्ही खाल्लत की साखर वाढते. म्हणून साधारण 2-4 बदाम, काही ड्रायफ्रूट्स असेल ते काहीतरी खाऊन जाऊ शकता. ड्रायफ्रूट्स हे बऱ्यापैकी सर्व चालतात, काजू आणि पिस्ता थोडी कमी करायचा असतो. तर अशा साधारण बऱ्याचशा गैरसमजुती या आजारामध्ये आहेत. ह्या छोट्या छोट्या गोष्टी जरी आपण पाळल्या तर पुढे जाऊन काही मोठी आजारपण होण्याची शक्यता कमी होते आणि डायबिटीस हा आजार देखील होत नाही. आता ह्या ज्या गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या ह्या नॉर्मल माणसाने जरी पाळल्या तर बऱ्यापैकी तुम्ही या डायबिटीस या आजारापासून बराच काळ लांब राहू शकतात आणि डायबिटीस होणार नाही ह्याची काळजीसुद्धा घेता येते.
श्रोतेहो, यंदाच्या जागतिक मधुमेह दिनाची संकल्पना आहे मधुमेह आणि कल्याण. मधुमेहासह जगणाऱ्या व्यक्तींना सक्षम बनवण्यासाठी आणि संतुलित जीवनशैलीद्वारे प्रतिबंधाला प्रोत्साहन देण्यासाठी मानसिक आरोग्यासह सर्वांगीण काळजीचं महत्त्व ही संकल्पना अधोरेखित करते. त्यानुसार मधुमेहाला कारणीभूत गोष्टी आणि जीवनशैलीतला बदल याविषयी सांगत आहेत योगतज्ज्ञ डॉक्टर उल्का नातू.
आपली बदललेली जीवनशैली, आपल्याला मिळणारी अपुरी झोप, आपला अत्यंत अनियमित असणारा असा आहाराचं शेड्यूल आणि चौथं इम्पॉर्टंट प्रचंड मानसिक ताण. आता हे सगळं जर टॅकल करायचं असेल तर आपण आपली जीवनशैली मुळात सुधारली पाहिजे, आहारात सुधारणा केल्या पाहिजे. आपली इम्युन सिस्टीम म्हणजे रोगप्रतिकार शक्ती आपल्या ताणामुळे क्षीण होत असल्यामुळे त्याहीमुळे आपल्याला डायबिटीस हा एक प्रकारचा ऑटो इम्युन डिसीज आहे की काय अशीही एक विचारसरणी आजकाल पुढे येते आहे. कारण मीमांसा काहीही असो, त्यामध्ये मला काय केलं पाहिजे हे महत्वाचं आहे. चार महत्वाच्या गोष्टी आपण ह्याच्यामध्ये करत असतो. डॉक्टरांकडे लगेच जाऊन औषधोपचार आवश्यक असतील तर ते सुरू करायचे, न लाजता न संकोचता. Acceptance of the disease is half solution. मला आहे याला स्वीकृती देणं आणि त्याची उपाययोजना लवकरच सुरू करणं हे खूप महत्वाचं आहे. त्यामुळे रोगाचे जे होणारे दुष्परिणाम असतात, diabetes is a silent killer, त्याचे दुष्परिणाम खोलवर पेशींमध्ये मुरायच्या आधीच आपण त्याला प्रतिबंध करू शकतो. सर्वात महत्वाचा आहे तो व्यायाम. शारीरिक व्यायाम तर आपल्याला सुचवणाऱ्या अनेक पद्धती आहेत, त्या आपण करतो, पण सर्वात महत्वाचा असतो तो मनाचा व्यायाम. आणि मनाचा व्यायाम हा ताणाला सामोरं जाण्यासाठी खूप आवश्यक आहे. ताण टाळू तर शकत नाही, मग आपल्याला करायचंय काय की त्याला सामोरं जाण्यासाठी असलेली आपली मानसिक स्थिती आपल्याला चांगली करायची आहे, मनाची ताकद आपल्याला वाढवायची आहे. आणि त्यासाठी सर्वात महत्वाचं शास्त्र आहे ते म्हणजे योगशास्त्र. योगशास्त्राच्या माध्यमातून रक्तातली स्टिरॉइड्सची वाढलेली पातळी आपण करू शकतो, रक्तातलं वाढलेलं ट्रायग्लिसराइड्सचं प्रमाण आपण कमी करू शकतो, आपण ग्लुकोनिओजेनेसिसची घडणारी प्रक्रिया कमी करू शकतो. आता या सगळ्याचा परिणाम जो आपल्या रक्तातल्या पेरिफरल युटिलायझेशन ऑफ ग्लुकोज म्हणजे जे वापरलं जात आहे आपलं रक्तातलं साखर आपल्या रक्तातली त्याच्यावर होत असतो, ते आपण निश्चितच त्याला नियंत्रित करू शकतो. आणि या सगळ्याचं पर्यवसान आपण रक्तातली साखर कमी करण्यात होत असतो. योग असं मानलं जातं की it's an integration and harmony between thoughts, words and deeds, म्हणजे विचार, कृती आणि भावना याच्यातली एकरूपता म्हणजे योग आहे. थोडक्यात आपल्या मनाला हाताळण्यासाठी सुंदर अशी ही प्रक्रिया आहे. आणि आपण असं म्हणूया की कुठलंही म्हणजे आसनांच्या माध्यमातून किंवा मंत्राच्या माध्यमातून किंवा लय योग आहे, नाद योगाच्या माध्यमातून, क्रिया योगाच्या माध्यमातून, म्हणजे ईश्वर प्रणिधान, तपस्वाध्याय ईश्वर प्रणिधान, आणि या सगळ्यातून परिणाम होत असतो तो आपल्या मानसिकतेवर, मानसिकतेतून परिणाम होतो तो भावनिक आपल्या मनस्थितीवरती, भावनांवर परिणाम झाला की आपोआपच त्याचा परिणाम आपल्या रक्तातले हॉर्मोन्स रेग्युलराईज करण्यात होतो आणि या सगळ्याचा परिणाम जो होतो तो आपल्या रक्तातली साखर कमी करण्यात होत असतो. थोडक्यात योग हे अत्यंत प्रभावी माध्यम आहे आपल्या डायबिटीसवर मात करण्यासाठी.
श्रोतेहो, आज माहितीच्या महाजालात मधुमेहाविषयी खूप माहिती उपलब्ध आहे. विविध दावे केले जात आहेत. मात्र आकाशवाणीनं जागतिक मधुमेह दिनानिमित्त समतोल माहिती आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न केला आहे. हा वृत्तविशेष कार्यक्रम कसा वाटला हे आम्हाला जरूर कळवा. श्रोतेहो, वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन AIR या ॲपवर लाईव्ह ऐकू शकता. याशिवाय आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादन आणि सादरकर्त्या भावना गोखले, निर्मिती सहाय्य गुरुनाथ तेरवणकर, लेखन आणि समन्वय नरेंद्र बेडेकर आणि निवेदन कौस्तुभ पटाईत.